आजचे सत्कारमूर्ती आमच्या बँकेचे उपाध्यक्ष मान्य श्री प्रकाशजी पाटील साहेब, चेअरमन विक्रमजी पाटील साहेब, आमदार शांतारामजी मोरे साहेब, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, पाटील साहेबांबद्दल खूप बोलता येईल. राजकारणाचा एक भाग आहे आणि बँकेचा. मी निश्चित बँकेबद्दल बोलेल, कारण ज्यावेळी मी 1997ला, मला आठवतं, मी भिवंडी ब्रांचला ट्रान्सफर माझी झाली होती आणि साहेबांचं तेव्हा तिथं अकाउंट होतं, त्यामुळे आमची ओळख झाली. त्यावेळी जो स्वभाव होता, माणूस किती कमवतो त्यापेक्षा आपला स्वभाव कसा राहतो आणि समाजाची नाळ त्याची कशी राहते ते महत्त्वाचं असतं. 97ला जो त्यांचा स्वभाव होता तो अजून आज एवढ्या वरच्या पोस्टला राजकारणात गेले, बँकेत सुद्धा उपाध्यक्ष झाले, स्वभावात 1 टक्कासुद्धा फरक पडला नाही. बँकेतल्या जे कर्मचारी आहेत त्यांना पण माहिती आहे, अगदी शिपायापासून गाडीचा ड्रायव्हर असून दे, वॉचमन असून दे किंवा टॉपचे कोण ऑफिसर असून दे, जे टॉपच्या ऑफिसरशी बोलतील तेच खालच्या शिपायाशी, ड्रायव्हरशी बोलतील. तर हा गुण खूप कमी लोकांच्यात असतो. आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे जो आपल्या पोटाला भाकरी देतो तो खरा मोठा माणूस असतो. साहेबांनी मला माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे आणि ज्यांना नोकरीला लावलं आहे त्यांना माहिती आहे की बँकेत किती जणांना त्यांनी नोकरी दिलेली आहे. बाकीच्या बँकांचं मी बोलणार नाही, कारण बाहेरच्या ठिकाणी काय चालतं बँकेत नोकरी लावताना आणि कसे नोकरी लागतात, परंतु त्यांनी कसे लोकांना पोटाला भाकरी दिली, त्यांचं कुटुंब सावरलं आहे, हे मी खूप जवळून बघितलं आहे. आणखीन दुसरी गोष्ट मी निश्चित सांगेल, मी कळव्यात ठाण्यात राहतो, सॉरी, दिघे साहेबांचं राजकीय जे करिअर होती ती खूप जवळनं बघितली. जसं आमच्या बँकेचे चेअरमन जे संस्थापक होते गोपीनाथजी पाटील साहेब यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना संचालक केलं आणि ते उपाध्यक्ष झाले. त्यांनी जी शिकवण दिली ती त्यांनी अजून कायम पाळली. त्याचप्रमाणे राजकारणातसुद्धा दिघे साहेबांनी जे त्यांच्यावर विश्वास ठेवला तर दिघे साहेबांचं कार्य पुढे नेण्याचं जे संकल्प त्यांनी होता तो पाटील साहेबांनी आजपर्यंत पुढे नेलेला आहे. आपल्याला तळागाळातील समाजातील लोकांचं कार्य करण्याची जी संधी मिळाली ती अशीच पुढे रेत राहो. आई एकवीरा आपल्याला उदंड आयुष्य देवो, हीच मी प्रार्थना करतो. Thank you.